बॉलवरती विकेट मिळतीये. धक्का लागलाय पहिला. नवीन बॅटर मैदानावरती दाखल होतोय नीतू गवळी. नितेश गवळी आता दाखल होते या मॅचमध्ये. बरोबर तयार. सनी राणेला विकेट मिळतीये पहिल्याच बॉलवरती. या वेळेला देखील ऑन साईडला टर्न केला. मिडॉनला खेळाडू उपस्थित. 4 ओव्हरची मॅच आणि 4 ओव्हरच्या मॅचमध्ये पहिलाच बॉल वरती विकेट करण्याचा प्रयत्न पूर्णपणे फसला आणि तेजस मोहन ठाकरे ला मैदान सोडावं लागलंय. बरोबर तयार. राईट नंबर विकेट. या वेळेला देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, संपर्क नाहीये बॅट आणि बॉलचा. बॅट आणि बॅटच्या मधनं बॉल चाललाय रक्षकाच्या हातामध्ये. Dot ball.
बरोबर तयार. या वेळेला देखील बॅटची घेतली कडा आणि त्यानंतर मैदान सोडावं लागेल नीतूला देखील. या मॅचमध्ये अजून एक धक्का टीम कुळगाव संघाला. आज ही स्पर्धा खेळण्यासाठी खर तर रत्नागिरीवरून ताबडतोब दाखल झालाय सनी राणे. खुल्या गाठीतून खेळण्यासाठी दाखल झाला होता. रत्नागिरीची स्पर्धा त्याने गाजवली आहे आणि आज पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये जोडलं गेलं, त्यामुळे कौतुक करू सनी राणेचं देखील. या मॅचमध्ये काय गोलंदाजी करतोय. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर जवळजवळ 4 बॉलचा खेळ इथे संपन्न झाला आहे आणि 4 बॉलमध्ये एकही धाव नाही आहे. गीतेश ठाकरे मैदानावरती दाखल होतोय. नवीन खेळाडू तुम्हाला पाहायला मिळेल या मॅचमध्ये. आता संघ थोडंसं अडचणीत सापडलाय. टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय फसला की काय या मॅचमध्ये, कारण पूर्वार्धात तुम्ही पाहताय टॉस जिंकला होता कुळगावनं, निर्णय घेतला इथून मात्र बॅटिंग करण्याचा आणि आता तोच निर्णय अंगलट आला की काय, कारण त्याचं कारण तर पहिल्या बरोबरती तेजस ठाकरे या मॅचची गोल्डन विकेट मिळाली आहे. या वेळेला देखील वेग बोलतोय, भन्नाट वेग, तेच थरार बॉलिंग अटॅक. त्यासोबत तुम्ही पाहताय टप्पा पडल्याच्या नंतर बॉल देखील बाउन्स घेतोय, निघून चाललाय. एसटी रक्षकाच्या हातामध्ये डॉट बॉल. या स्पर्धेमध्ये एक मॅडम षटक आपण पाहिलंय कालच्या दिवसामध्ये, परंतु आज देखील पाहायला मिळेल का हा देखील प्रश्न आता उभा आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. क्षेत्ररक्षक जज करतोय मयूर मेहर हा झेल टिपलाय, त्यामुळे इथून मॅडम षटक अजून एक तुम्हाला पाहायला मिळेल या स्पर्धेमध्ये दुसरं ते राहिले सनी राणेच्या नावावरती. फरदस बाद.